नमस्कार, मी आशा, आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घरच्या घरी झटपट आणि साध्या पद्धतीने होणारी मसाला मॅगी. मॅगी तर आपल्या सर्वांनाच आवडते आणि त्यातले त्यात लहान मुलांना तर खूपच आवडते. ही मसाला मॅगी तुम्ही मुलांच्या शाळेच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मसाला मॅगी बनवण्यासाठी साहित्य, मी मॅगी घेतलेली आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, कांदा आहे, बटाटा आहे, टमाटर आहे, गाजर आहे, शिमला मिरची आहे, बीन्स आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, धनिया आहे आणि मटर आहे. हरा मटर पण घेऊ शकता तुम्ही, फ्रोझन मटर पण घेऊ शकता. चला तर आपण मसाला मॅगी बनवायला सुरुवात करूया. आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये या कपाने 2.5 कप पाणी घालायचे, कारण मी 2.5 पॅकेट मॅगी घेतलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा या चमच्याने तेल घालायचे आणि हे पाणी चांगलं उकळून घ्यायचंय. पाणी आपलं उकळलेलं आहे. आता तुम्हाला अशी मॅगी तोडून या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता ही तुम्हाला मॅगी शिजून घ्यायची आहे. मॅगी शिजवताना आपल्याला अशी जास्त शिजवायची नाही आहे. आता मॅगी आपली शिजलेली आहे. बघा, ही मॅगी तुम्हाला चाळणीवरती काढून घ्यायची आहे. ही मॅगी तुम्हाला अशी चाळणीवरती काढून घ्यायची आहे. याच्यावर आपल्याला तुम्ही थंड पाण्याचा नळ पण सोडू शकता किंवा थंड पाणी टाकू शकता. आता आपल्याला हे थंड करायचे ला ठेवायचे आहे. तोपर्यंत मॅगीच्या मसाल्याची तयारी करूया. मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक बटाटा उभा चिरून घेतलेला आहे, एक गाजर उभं चिरून घेतलेला आहे, एक शिमला मिरची उभं चिरून घेतलेली आहे, एक टमाटर उभं चिरून घेतलेला आहे, थोडासा कोबी असा उभा चिरून घेतलेला आहे, धनिया घेतलेला आहे, बीन्स बारीक कट करून घेतलेले आहे. 2 मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे. 2 चमचे फ्रोझन मटर मी बॉईल करून घेतलेला आहे. 2 लसणाच्या कुड्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि 2 मसाल्याचे पाकिट आहे. चला तर मग आपण बनवायला आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यात या चमच्याने 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हा कट केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला गरम होऊन द्यायचा आहे. त्याच्यात आपल्याला ही मिरची टाकायची. मिरची चांगली फ्राय होऊन द्यायची. आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपल्याला कांद्याला हलकासा रंग आलेला आहे. आपल्याला आता त्यात ह्या भाज्या टाकून द्यायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ह्या भाज्या चांगल्या अशा परतून घ्यायच्या. भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत आणि कच्च्या पण ठेवायच्या नाहीत. अशा प्रकारे भाजी शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसच्या मध्यम आचेवरती तुम्हाला 6 ते 7 मिनिटं भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. त्यात तुम्हाला एक मसाला पुडी टाकायची आहे. इथं एक आपलं सिक्रेट आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण मीठ तुम्ही जास्त पण टाकू नका, ह्या मसाल्याला मीठ असतं. आता हा सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. ही आपण थंड झालेली मॅगी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून द्यायची आहे.
आत्ता ही आपली सिक्रेट पद्धत, ही एक मसाल्याची पुडी आपल्याला ह्या मॅगीवरती टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला मॅगी मिक्स करायला 2 काट्याचे चम्मच घ्यायचे आहेत आणि हे सगळीकडून असे खाली वर खाली वर करून घ्यायचे. हे बघा असे, म्हणजे त्या ह्या सगळ्या भाज्या आपल्या मॅगीमध्ये मिक्स होतात. अशा पद्धतीने जर तुम्ही मॅगी बनवली तर ती खूप पौष्टिक आणि हेल्दी होते. त्यातल्या त्यात जेव्हा बॅचलर लोक बाहेर सर्व्हिस निमित्ताने बाहेर राहतात, मग त्यांना असं वेळ नसतो व त्यांना असं झटपट आणि काहीतरी पाहिजे असतं. मग हे अशा पद्धतीने ते मॅगी बनवून खाऊ शकतात. ही मॅगी बनवायला 15 ते 20 मिनिटं लागतात. चला, आपली ही झटपट मॅगी तयार आहे. आपण आपण सर्व करूया. आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. मी आता तुम्हाला टेस्ट करून दावते. वा, मस्त झाली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही मसाला मॅगी छान. अशाच पद्धतीने तुम्ही अशाच किचनच्या रेसिपी करून बघा. आवडल्या तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला, बाय.